पहा रचना शाळा आहे, किती भारी. पहा किती भारी कार्यक्रम इथं आहे का. रचना शाळा ही पहा आहे का बहीण भावांनो. पहा किती भारी आहे शाळा ही, रचना शाळा आहे. कार्यक्रम आहे इथं, कार्यक्रमचे लेकर गाणे म्हणून राहिले. बघा गेले, पाऊस चालू झाला म्हणून अंदर गेले, पूर्ण भरेल होती इथं. हे इथं खाऊचे डब्बे आणले, बघा खाऊचे डब्बे आणले हे का. हे मुलं सगळे घरामध्ये गेले, पाऊस चालू झाला मुलं, त्याच्यामुळं धकले मी त्याच्यामधून. पाणीचा पाऊस चालू झाला मग त्याच्यामुळं मी धकले तिथून. पाऊस झाला आणि चालू त्याच्यामुळं. पहा इकडं पण भरपूर आहे शाळा इकडे. हम्म.
मी तिकडून मला कॅमेरा दाबता येत नाही, त्याच्यामुळं त्याच्यामुळं दाबता येत नाही. माझ्या मुलीच्या घरी आली मी कागद करायसाठी, दवाखान्यात जायचं सिव्हिलमध्ये, सिव्हिलमधून आली, मग दुसराच रस्ता धरला मी, तर थोडी लांबून आली, पण कसं की ते शाळा ओळखीची आहे, ती बिल्डिंग काचाची ओळखीची आहे, त्याच्यामुळं परत मग इकून आले. पाऊस चालू झाला तर भरं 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 लेकरं पळून गेले शाळामध्ये. हॅलो, काय चालू आहे तुमचं बहीण भावंड? कसं शाळा वाटली ते सांगा कमेंट करून. रचना शाळा आहे ती. आला आपलं हिंडायचं कुंकड तरी, हिंडत हिंडत आपल्याला तर आपण कुंकून आलो तरी आपण येऊ तिथंच. आला आता माझ्या मुलीचं घर नीट आलं. पहा किती झाडं येतं, खूप झाडं येतं.
चारशे बोललो ना. हा, अकरा हजार चारशे. उद्या किती होतील नाही दिले?
आली माझ्या मुलीच्या इथं, इथं राहते माझी मुलगी.